तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकाची पेरणी करण्या अगोदर या दोन गोष्टी करणे अत्यंत महत्त्वाचे आहे मित्रांनो. नंबर 1, ट्रायकोडर्माचा वापर. मित्रांनो, ट्रायकोडर्मा पावडर हे आपल्याला शेणखतामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून आपल्या शेतामध्ये फेकून द्यायचे आहे किंवा मातीमध्ये मिक्स करून देखील आपण आपल्या शेतामध्ये फेकू शकतो. नंबर 2, आपल्या हरभऱ्याच्या बियाण्याला चांगल्या प्रकारे बीज प्रक्रिया करून घेणे. मित्रांनो, बीज प्रक्रिया करणे अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे होणार काय की आपल्या हरभऱ्याला सुरुवातीचे येणारे मररोग असू द्या, मानकूज असू द्या किंवा मूळ असू द्या, या प्रकारच्या सगळ्या प्रॉब्लेम पासून आपल्याला याच्यापासून सुरक्षता आपल्या पिकाची करता येणार. त्यामुळे बीज प्रक्रिया करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. बीज प्रक्रियामध्ये आपण कोणतंही आपल्याला ज्या कंपनीवर विश्वास असेल त्या कंपनीचा आपण प्रोडक्ट बीज प्रक्रियासाठी वापरू शकतो. त्यांची पेरणी झालेली असेल, त्यांनी बीज प्रक्रिया केली नाही आहे किंवा ट्रायकोडर्मा पावडर आपल्या शेतामध्ये फेकली नाही आहे, त्यांना पुढे जाऊन या समस्येचं तोंड द्यावं लागू शकते. त्यासाठी काय करावं लागेल, तर आपल्या स्क्रीनवर काही मी